जावळी तालुक्यातील वारकऱ्यांचे म्हणून ओळखले जाणारे गाव प्रतिपंढरपूर मौजे निपाणी येथे आषाढी एकादशी निमित्त मोठ्या उत्साहात आणि विठ्ठलमय वातावरणात मोठ्या भक्तिभावाने एकादशी साजरी करण्यात आली. सकाळपासूनच आजूबाजूच्या परिसरातील गावातील भाविकांनी विठ्ठलाच्या मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. सुरुवातीला विठ्ठल रुक्मिणीला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर भजनाचा सुस्वर कार्यक्रम झाला. भजनानंतर बैलगाडीच्या साहाय्याने माऊलींची पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. ही मिरवणूक श्री विठ्ठल मंदिर ते श्री जननी देवी मंदिर, तिथून हात्रेवाडी, सोमजाई, काळेश्वरी मंदिरपर्यंत टाळ मृदुंग पताका घेऊन वाजत गाजत विठ्ठल हरिनामाचा गजर करत मोठ्या दिमाखदार पद्धतीने हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. त्यानंतर सर्व भाविक श्री विठ्ठल मंदिरात परतले आणि श्री विठ्ठल मंदिरात आरती करण्यात आली. तसेच आलेल्या भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.